नमस्कार, कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. लाईक शेअर करत जा माझा व्हिडिओ. हे बघा, आज आहे एकादशी, बरोबर? आणि हे मी साबुदाणे भिजत घातले होते. हे बघा, हे साबुदाणे छान भिजले. हे बघा, हे मस्त साबुदाणे भिजले. हे बघा, रात्री टाकले होते आणि हे मस्त छान झालेले आहे साबुदाणे. आणि हे एक बटाटा किसून घेतला. हे बघा कसा लाल झाला या. हा एक बटाटा धुवून घेतला अगोदर, नंतर किसून घेतला. हा किस धुयाचा नाही, कारण याला बँडिंग यायला पाहिजे, म्हणून हा बटाटा असाच वापरायचा. हे बघा, हे लहान लहान दोन बटाटे घेतले मी आणि याला एकजीव करायचं असं. हे बघा, हा कोथिंबीर आहे, हे हिरवी मिरची आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि हा कोथिंबीर घेतला. हे पण याच्यात टाकून घेऊ. आता याच्यात मीठ टाकू आपण थोडं. एकादशीचा फराळाचा आहे हा. हे बघा, मीठ टाकते मी, मीठ पण टाकलं. आता एकजीव करून घेऊ. हे शेंगदाण्याचं कूट आहे. हे बघा, थोडे शेंगदाणे भाजले मी आणि हे शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलं. हे बघा, हे पण टाकून घेते. आता हे छान एकजीव करून घेऊ आपण. मीठ टाकलं, कोथिंबीर टाकला, हिरवी मिरची टाकली आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं. आता हे छान एकजीव करून घेऊ. आणि उपासाला मस्त छान लागते हे. साबुदाणे खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर असं करा तुम्ही आणि असं खा, छान लागते. हे बघा, मस्त झालेला आहे. आता आपण काय करू, तावा ठेवला आहे आणि बारीक गॅस केलेला आहे मी. आता याच्यात आपण थोडंसं तेल टाकू. ताव्यावर थोडंसं तेल टाकायचं. हे बघा, याचे वडे पण छान येतील, पण मला वडे करायचे नाही आहे. साबुदाणे वडे पण याचे तळून छान होतील. वडे करू का नाही तर. हे बघा, आपण बनवूया साबुदाणा वडा. त्या तव्यावर काही जमत नाही आहे, करपून गेलाय तो. हे बघा, हे असं छान साबुदाणा वडा आपण तेलामध्ये टाकू आणि बारीक गॅसवर छान होऊ देऊ. आता ते खोडणं पडेल नाही.
असे कुरकुरीत वडे तळून घ्यायचे छान. हे बघा किती छान वडे झाले, मस्त झाले. कच्चा बटाटा आणि साबुदाणा पण कच्चा असे छान होता. कधी काही गडबड असली, बटाटा उकड्याचा नसला तर असे वडे तयार करा कच्च्या बटाट्याचे आणि खूप छान लागतात आणि खूप मस्त होता. हे बघा हे छान झालेले कच्च्या बटाट्याचे वडे. हे बघा मस्त झालेले. आता हा वडा टाकला की थोडा वेळ उलट्याचंच नाही, थोडा वेळ होऊ द्यायचं कढईमध्ये. असं उलटं करायची घाई करायची नाही. गॅस कमी जास्त कमी जास्त करायचा आणि मस्त कुरकुरीत असे तळून घ्यायचे. थोडासा शेंगदाण्याचं किस, मिरची, कोथिंबीर सगळं असं कालवून आणि कच्चा बटाटा किसला आणि कच्च्याच बटाट्याचे वडे केले. हे बघा कमी जास्त कमी जास्त गॅस करत राहायचा आणि उपासाचे असेच छान लागतात. हे बघा मस्त झाले हे. हे बघा, हे बघा मस्त झाले 4-5 वडे. 2 जणांचा उपास आहे, पुरून जाता एवढे. काही भगर आहे. हे बघा हे आपले छान वडे तयार झालेले आहे, उपासाचे वडे. खरं तर मला थालीपीठ करायचं होतं, पण मग ते थालीपीठ इथे तो कोटिंगचा तावा लागतो, तो इथे नाही आहे, म्हणून मी हे साबुदाणा वडे केले. हे बघा हे खूपच छान झालेले आहे, मस्त कुरकुरीत झालेले आहे, मस्त आहे. हे बघा मस्त. हे तुम्हाला जर साबुदाणे वडे आवडले असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा बरं का.